ठीक आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजिंक्य खराटे माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतोय. आज आपण आलेलो आहे पिंपळगाव रेणुकाई येथे मिरची मार्केटमध्ये आणि आपण इथं आज जाणून घेणार आहोत आजचे मिरची बाजार भाव. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथल्या आपण व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूयात, इथल्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करूयात आणि त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. चला, ठीक आहे. नमस्कार, आपला परिचय सांगा मला.
मी पिंपळगाव रेणुका येथील गजानन गणपतराव तळेकर.
इथलेच तुम्ही?
मी इथलाच.
तुमच्या काट्याचं नाव?
हां, श्रीकृष्ण ट्रेडर्स.
ठीक आहे. तुम्ही कोणत्या कोणते माल घेतात का फक्त मिरचीच घेता?
मी शिमला, ज्वेलरी, पिकेटोर, बळीराम, गोबी.
हां, अजून काही भुसार माल वगैरे पण घेता का?
नाही, भुसार माल आता सध्या तर घेत नाही. आता सध्या हे भाजीपालाच घेतोय.
ठीक आहे. काय राहिले आज मिरचीचे भाव?
आज मिरचीचे भाव सत्तर रुपयापासून तर प ब्याऐंशी रुपयापर्यंत झालेत.
कोणत्या व्हरायटीचे?
हे जी फोरचे आणि ज्वेलरीचे पासष्ट ते अडुसष्ट रुपये झाले.
ठीक,
शिमलाचे पंचेचाळीस ते पन्नास रुपये, पिकेटोरचे चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत.
ठीक आहे. चांगले भाव आहे आज.
हो,
आजची आवक तुम्हाला कालच्या तुलनेत कशी वाटते?
आजची आवक थोडी कमी होती.
आणि कालच्या तुलनेत आजचे भाव
आज कालच्या तुलनेत आजचे भाव दहा रुपयाचा फरक पडला आहे.
दहा रुपयानं वाढले बुवा.
हो हो.
ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं बरं थोडा दिवसाचा अंदाज?
वेस्ट बंगाल आणि यू पी जर चालली तर मिरचीचे भाव कमी होत नाही, मी एवढं सांगू इच्छितो.
ठीक. अजून काही तुम्हाला सांगायचं असेल शेतकऱ्यांसाठी?
नाही, बस.
नाही. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तुम्ही देऊ शकता असेल तर?
नव्वद एकोणपन्नास चौतीस पंचेचाळीस शहाऐंशी.
ठीक आहे. आणि मला असं माहीत पडलं तुम्ही ठीक आहे.
गजानन गणपतराव तळेकर.
मला असं माहीत पडलं की तुम्ही वालाचं पण हे करता, तर वालाचे काय राहिले?
हो, वाल, गोबी. वालाचे साठ रुपयापर्यंत घेतले, गोबी तीस रुपयापर्यंत घेतली.
वाल कोणता कोणता आहे?
जो साधा वाल म्हणतात तो साठ रुपये घेतला आणि पोपटवाल हा सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत घेतला आहे.
हां, ठीक ठीक आहे, धन्यवाद. आमच्याकडे वालाचे भरपूर शेतकरी जसे मिरचीचे तसे वालाचे सुद्धा भरपूर शेतकरी वाढत आहे. चला तर आपण समोर चर्चा करूयात. दादा, आपला परिचय?
माझं अरुण अरुण माधवराव बिसरे.
हम्म.
मी काटोल, जिल्हा नागपूर येथे राहतो. मी इथं व्यापारी आहे, तर खरेदी करायला आलो आहे.
हम्म.
तर मला मंडीची रूपरेषा बघायसाठी मी येत राहतो इथे नेहमी.
कशासाठी?
माल माल खरेदी करायसाठी.
हां हां, माल खरेदी करण्यासाठी. आज कोणती मिरची घेतली मग तुम्ही? काय घेतली?
आज मी मिरची घेतली आरमार
हां,
आणि तलवार.
तलवार.
ठीक आहे. काय व्हरायटी घेतली?
मी सत्तर रुपये किलो ते पंच्याहत्तर रुपये किलोपर्यंत.
ठीक आहे. चांगले भाव आहे सध्या मिरची.
आज सध्या बघा चांगले आहे.
ठीक आहे. काय आवक वगैरे अजून काही?
आज तर आवक मला कमी दिसली, काल भरपूर होती. आज भाव वाढले आहे, त्यामुळे सत हां, आवक कमी झाली.
हां, आवक कमी झाली. ठीक आहे, धन्यवाद. त्यानंतर आपण इथल्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करूयात. तर तुम्ही शेतकरी?
नाही, मी व्यापारीच आहे.
व्यापारीच आहे.
हं.
ठीक आहे. तुमचा परिचय सांगा.
शकील सांडूशा, राहणार गेवराई शमी, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
हां, ठीक आहे. काय कोणती मिरची घेतली आज तुम्ही?
आम्ही जी फोर, शिमला आणि पिकाडोर, गोबी.
गोबी घेतली.
हो.
काय रेट घेतली सगळे मालाचे?
गोबी घेतली सर तीस रुपये किलो, पिकाडोर घेतली पंचेचाळीस रुपये, शिमला घेतली पन्नास रुपये आणि जी फोर घेतली ऐंशी रुपये.
हम्म. हम्म.
काल बाजार होते जी फोरचे सत्तर ते बहात्तर रुपये, पण आज आवक कमी असल्यामुळं अं, जास्त रेट वाढले आणि बंगाल आणि यू पीच्या गाड्या लागल्यामुळं जास्त रेट झाले त्याचे.
हम्म. ठीक आहे. अ, चांगले बाजारभाव आहे सध्या.
सध्या बाजार भाव चांगले आहे, पण असं चालू असलं माल कमी आहे इकडं.
हां हां
शंभर रुपयाला होऊ शकते मिरची पुढं चालू.
ठीक आहे. आणि गोबीचे काय रेट राहील ते?
अं, गोबीचे अठ्ठावीस रुपये चालू आहे सर.
कोणती गोबी?
अं, फुलगोबी.
फुलगोबी. पत्ता गोबी नाही घेतो?
अं, नाही, पत्ता गोबी अजून अवेलेबल आहे नाही.
हां हां ठीक.
अजून दहा पंधरा दिवसात निघन ती.
ठीक आहे, धन्यवाद दादा. आपण आता शेतकऱ्यांसोबत चर्चा करूया. या भाऊ, या दादा, काका या समोर. आपला परिचय सांगा.
माझं नाव जनार्दन नामदेव आहेर.
हां, कुठले तुम्ही?
इटोली पिंपळगावचेच.
इथलेच आहे का? कोणती मिरची आणली होती?
मिरची ज्वालेरी, ज्वालेरी नाही, काय तलवार.
ज्वेलरी आणली, तलवार आणली.
हं.
काय रेट गेली मग?
पंच अठ्ठ्याहत्तर रुपये.
अठ्याहत्तर रुपये. चांगली मिरची आहे का?
हं.
तर किती मिरची आणली तुम्ही आज?
मी एक पोतं.
एकच पोतं आणलं होतं. किती लावेल आहे?
चार हजार कोड.
चार हजार कोटी का? पहिलाच तोडा आहे का?
आणि दुसरा.
दुसरा तोडा आहे.
हं.
थोडी थोडी तोडे दाबा तुम्ही.
हं.
ठीक.
ये रोजचं एक एक पोत.
रोजचं एक एक पोतं तोडायचं. चांगलं आहे, चांगलं आहे.
घरच्या घरी.
घरच्या घरी.
हं.
ठीक आहे, मजुरी वाचते.
हं.
ठीक आहे, धन्यवाद काका. अं, चांगले बाजार भाव आहेत. त्यानंतर अं, समोर शेतकरी कोणी भाऊ? ते शेतकरी ठीक आहे.
नाही, व्यापारी.
तर मित्रांनो, अशा याचे मिरची बाजारभाव व असा याचा व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन बाजारभावासोबत. धन्यवाद.